महाराष्ट्रात दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख चोवीस हजार लोकांनी त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही असे अर्ज केले होते. नव्याण्णव टक्के लोकांचं वय पंचवीस ते पासष्ट होते, सत्त्याण्णव टक्के मुस्लिम होते. हा घोटाळा बाहेर आल्यानंतर लातूरमध्ये आणखीन हळूहळू नवीन नवीन माहिती लातूर तहसीलदारनी लातूर शहरातील सतराशे त्रेचाळीस लोकांचं विलंबित जन्म नोंदीचे आदेश दिले, पण त्यापैकी लातूर महापालिकेकडे फक्त तेराशे अर्जदार आले, चारशे गायब आहेत. या तेराशे लोकांना दिलेले जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याचे आदेश झाले आहेत, पण आजपर्यंत महापालिकेकडे फक्त तीनशे ओरिजिनल प्रमाणपत्र आले, बाकी आले बाकी ते एक हजार पैकी तीनशे लोक सापडतच नाही आहे. तर हा घोटाळा आणखीन गंभीर होत चाललेला आहे. लातूर शहरात मोठ्या प्रमाणात अपात्र घुसखोरांनी प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. या सगळ्यांवर पोलीस कारवाई होणार
तुम्ही
स्वाभाविक आहे, कारण की लातूर पोलीस तो तपास अधिकारी आहे, त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून मी एस पीला सांगितलंय त्या ऑफिसरकडून तपास काढून घ्या. त्यांनी रायटिंगमध्ये आधार कार्ड ऑथॉरिटीला पत्र पाठवलं की चारशे शहात्तर आता लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं की त्यांच्याकडे काही पुरावाच नाहीये, फक्त आधार कार्ड. आणि हे पत्र तो आधार कार्ड ऑथॉरिटीला लिहितो, पण त्या चारशे शहात्तरची चौकशी लातूर पोलिसांनी केलीच नाही. ते आरोपी आहे, कारण की त्यांच्याकडे एकही, आणि एस पीनी मला सांगितलं की ते व्यक्तिगत या प्रकरणात लक्ष घालणार. मला विश्वास आहे की महिन्याभरात मोठ्या प्रमाणात हे जे घुसखोर अपात्र लोकांना वर कारवाई सुरू होणार.
लातूर तहसीलदारांवरती कारवाई होणार का?
लातूर तहसीलदार पेक्षाही लातूरचे जिल्हाधिकारी यांनी या कामात व्यवस्थित लक्ष दिलं नाही आहे, कारवाई होऊ देत नाही आहे. जे अपात्र घुसखोरांनी बोगस कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र दिले आहे, तहसीलदारनी सुनावणी केली, त्यातनं एकही सुनावणीची नोटीस लातूर महापालिकेला दिलीच नव्हती. हे सगळं लातूर जिल्हाधिकाऱ्यांना माहीत आहे.
आणि ते कव्हरअप करण्याचा प्रयत्न करीत आहेत, म्हणून त्याची चौकशी करावी अशी मागणी मी आज एका पत्राद्वारा मुख्य सचिवांकडे केली आहे. ऐसा कोई भी होगा तो वो अपील कर सकता है, लेकिन जो व्यक्ति बोलता है कि मेरी उम्र छियासठ साल है, चालीस साल है, तो करता था क्या? और कोई भी ऐसे फुल प्रूफ एप्लीकेशन जिसकी है उसका प्रमाण पत्र रद्द नहीं हुआ है.
सरसकट.